बिबट शेतानजीकच्या झाडावर, राळेगाव मार्गावरील वाहतूक ठप्प. डोंगरखर्डा येथील राळेगाव मार्गावरील शौकतअली सय्यद यांच्या शेतानजीकच्या झाडावर बिबट चढल्याचा प्रकार मंगळवारी समोर आला. त्यानंतर बघ्यांची मोठी गर्दी उसळली. तब्बल 3 तास राळेगाव मार्ग बंद होता. उशिरापर्यंत वनविभागाचे पथकही घटनास्थळी दाखल झाले नव्हते. शेतकरी सय्यद सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास शेतातील काम आटोपून घरी परत येत होते. यावेळी त्यांना बिबट दिसताच त्यांनी आरोळी ठोकली. त्यानंतर परिसरातील शेतकरी धावत आले. बिबट दिसल्याची वार्ता परिसरात पसरताच नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. बिबट नजीकच्या सिरसच्या झाडावर चढला. यावेळी नागरिकांनी सदर माहिती जोडमोहा वनपरिक्षेत्र कार्यालयाला दिली. त्यानंतर RFO Madavi सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. रात्री 7:30 वाजूनही बिबटाला बंदिस्त करण्यासाठी जिल्हा स्तरावरील टीम घटनास्थळी पोहोचली नव्हती. या घटनेमुळे डोंगरखर्डा ते राळेगाव मार्गावरील वाहतूक ठप्प होऊन मोठी गर्दी झाली. रात्री 8 वाजता पोलीस दाखल झाल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. झाडावर चढलेल्या वन्यप्राण्याबाबत उशिरापर्यंत वन अधिकाऱ्यांनाही संभ्रम होता. सदर वन्यप्राणी बिबट, मांजा, तडसकी, वाघ हा आहे याबाबत परिसरात चर्चा होती. मात्र फोटोतून सदर वन्यप्राणी बिबट असल्याचा अंदाज वर्तविण्यात आला. रुंझा प्रतिनिधी जुनैद शेख, News 24, aapki awaz.